लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे दोन टप्प्यात देणार असल्याची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून दिली आहे. यामुळे एकत्र तीन हजार रुपये खात्यात येण्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींच्या आनंदावर विरजण पडलंय. बघूया.
आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत.
महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अधिवेशनात लाडक्या बहिणींना दिलेलं हे आश्वासन. निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार असं आश्वासन दिल्यानंतर ते पूर्ण केलं नाही म्हणून सरकारवर टीका झाली. मग सरकारनं अधिवेशनात महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन हप्ते मिळून तीन हजार देण्याचं आश्वासन दिलं. आता तेही आश्वासन सरकारनं पूर्ण केलं नाही. महिलांच्या खात्यात केवळ एका महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेत आणि यावरून लाडक्या बहिणींनी नाराजी व्यक्त केली आहे.
फेब्रुवारी मार्च महिन्यात सांगितलं ते आम्ही एकदम तुम्हाला तीन हजार टाकू, तीन हजार तर काही टाकले नाही, पंधराशेच रुपये टाकले ना. निवडून आणल्यावर सरकारने असं बदलायला नको पाहिजे होतं.
फेब्रुवारी आणि मार्चचे दोघे हप्ते एका सोबत टाकणार आहे आणि जेव्हा महिला दिवस आहे त्या दिवशी आम्ही सर्वांना हे पैसे आम्ही वाटणार आहे. पण जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा मोबाईल मेसेज आले, फक्त पंधराशे रुपये महिना दाखवले त्यांना. आणि सरकार या विषयावर आमच्या चेष्टा घेत आहे का मजा घेत आहे गरीब लोकांची.
आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे दोन टप्प्यात दिले जातील असं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय. विरोधकांनी आता सरकारला यावरून घेरायला सुरुवात केली आहे. सरकारनं पंधराशे रुपयांना मतं विकत घेतली असून आता सरकारकडे पैसेच नसल्याची टीका Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संजय राऊतांनी केली आहे.
की महिलांची किंवा लाडक्या बहिणींची कशी फसवणूक सुरू आहे. पंधराशे रुपयाला मतं विकत घेतली आणि आश्वासन दिलं की एकवीसशे देऊ. आता मतं दिली बहिणींनी, आता सरकारकडे पैसे नाहीये.
निवडणुकांच्या आधी सरकारनं लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. मग निवडणुका जवळ आल्यावर जाहीरनाम्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढवण्याची घोषणा केली. ते एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना कधी मिळणार याची कुणालाही कल्पना नाही, पण किमान पंधराशे रुपये तरी वेळेवर द्यावेत अशी मागणी या महिलांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.